परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस मार्च. आत्मज्ञान आणि प्रारब्ध. प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही, ती आपल्याच कर्मांची फळे आहेत. मग ती कर्मे या जन्मातील वा मागच्या जन्मजन्मातील असतील. प्रत्येक कर्म हे काहीतरी फळ देऊन जाते. एक मात्र खरे आहे की प्रारब्ध हे देहाला लागलेली गोष्ट आहे. आपला जन्म कुठे व्हावा, कोणत्या परिस्थितीत व्हावा हे प्रारब्धानुसार घडते असे मान्य करायला लागते. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन असे श्री Tukaram महाराजांनी म्हटलेले आहे. कित्येकांना नरदेहामध्ये जन्म मिळाल्यानंतर नरदेहाशी संबंधित असणारी अशी अनेक प्रकारची भाग्ये देखील सहजच प्राप्त होतात, तर कित्येकांना नरदेह प्राप्त होऊनही आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक भाग्य लाभत नाही. त्यामुळेच प्रारब्ध ही तशी अनाकलनीय गोष्ट आहे. परमार्थासाठी प्रवृत्त होणे हे देखील काही अंशी प्रारब्धावर अवलंबून आहे असे मानायला लागते. काही भाग्यवान जीव असतात, त्यांना सद्गुरू भेटतात, त्यांचे मार्गदर्शन लाभते. Dnyaneshwar maharaj योगभ्रष्ट पुरुषाचे वर्णन करताना जे म्हणतात ते त्यांच्या स्वतःच्या चरित्रालाही लागू पडते. तेणे बहुती जन्मी मागिली, विक्षेपांची पाणीवळे झाडिली, म्हणून उपजत खेवो बुडाली लग्नघटिका. मागच्या अनेक जन्मांमध्ये खूप साधनेची कर्मे तसेच पुण्यकर्मे आपल्या हातून घडली, म्हणून या जन्मात अगदी लहान वयातच ज्ञानोबांना सद्गुरू भेटले, ज्ञान प्राप्त झाले. साधकासाठी पूर्वीचे संचित ये जन्मीची कमाई अर्थात या जन्मी करत असलेली साधना आणि तिसरी ती पाही गुरुकृपा अशा तीनही गोष्टी परमार्थ फलद्रूप होण्यास कारणीभूत ठरतात. प्रारब्धवशात चांगल्या योगाने आपल्याला सद्गुरू मिळालेले आहेत, त्यांची कृपाही प्राप्त झाली आहे, त्यांनी आपले म्हटलेले आहे, त्यांच्याकडून शुद्ध परमार्थ श्रवण करण्याचे भाग्य लाभत आहे. आता चांगल्या साधकाचे काम काय असेल तर या सर्व अनुकूल गोष्टींचा फायदा करून घेणे, अगदी एकले अवधान देऊन श्रवण करणे, ते अंतःकरणात साठवून त्यानुसार स्वतःला घडवणे.
ध्याननामादी साधना या आता आपल्यासाठी प्रारब्धावर अवलंबून नाहीत, तर आपल्या सुयोग्य प्रयत्नांवर अवलंबून आहेत. तसेच हातून घडलेल्या कर्मांवरून संचित तयार होते हे आता माहीत झाले आहे. त्यामुळे कर्मांच्या बाबत सावध राहणे गरजेचे आहे, कारण ही कर्मेच पुढे केव्हा ना केव्हा आपले संचित बनून प्रतिफळणार आहेत. गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारखे ग्रंथ हाती आले, वाचावेसे वाटले, इथपर्यंत प्रारब्ध आहे. पण पुढे जाऊन त्या ग्रंथात सांगितलेले आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करणे हे आपले काम आहे. स्वामी माधवनाथ तर म्हणत असत, प्रपंच प्रारब्धानुसार होतो आणि परमार्थ मात्र साधकाच्या पौरुष प्रयत्नांनी यशस्वी होतो. असे पहा की देहाला लागलेली सुखदुःखे, व्यवहारातील यशापयश हे सर्व असणारच आहे. बाह्य परिस्थिती कदाचित बदलणारही नाही, पण मनस्थिती बदलणे शक्य आहे. कोणत्याही परिस्थितीत पक्क्या अनुसंधानात राहणे शक्य आहे. ध्यानकाली ध्येयरूप होणे शक्य आहे. परमार्थाची सुरुवात एखाद्या वेळी चांगल्या प्रारब्धावर अवलंबून असेलही, पण आत्मज्ञान प्राप्तीच्या आड प्रारब्ध येऊ शकत नाही. आत्मज्ञान हे स्वतः सिद्ध आहे. साधनेच्या निश्चयात्मक प्रयत्नांनी आत्मज्ञानापर्यंतची वाटचाल सुकर होते आणि जीवन शांती समाधानाने भरून जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.